नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, महाज्योती यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्याच्या नोटिफिकेशन आलेले बघा मित्रांनो, ते अर्थसहाय्य देण्याकरता ज्यांची लिस्ट आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ते कोणाला देणार आहेत? तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, वन सेवा तसेच कृषी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ज्या ज्या विद्यार्थ्यांनी उत्तीर्ण केलेली होती अशा विद्यार्थ्यांना बघा मित्रांनो मेन्स परीक्षेसाठी अर्थसहाय्य देण्याकरता अर्ज मागवण्यात आलेले होते. त्या अर्जाची छाननी करून आता त्या त्यांची लिस्ट लावण्यात आलेली आहे व ज्या विद्यार्थ्यांच्या अर्जात त्रुटी आहे त्यांची पण लिस्ट लावण्यात आलेली आहे आणि त्याबद्दल एक महत्त्वाची त्यांनी नोटीस पण दिलेली आहे. ती नोटीस बघा मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच ती जाहिरातची जी यादी आहे सिलेक्टेड विद्यार्थ्यांची व त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची ते कुठे मिळेल, तसेच ते ज्या विद्यार्थ्यांची अर्ज हे त्रुटीमध्ये त्यांना काय करावं लागेल याकरता आपण या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहोत. तर चला बघूया मित्रांनो. तर महाज्योती संस्थेमार्फत बघा मित्रांनो, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा म्हणजे एम पी एस सीची जी राज्य स्थापत्य अभियांत्रिकी सेवा तसेच वन सेवा तसेच कृषी सेवाच्या पूर्व परीक्षा जी झालेली होती दोन हजार चोवीसची ती उत्तीर्ण जे जे विद्यार्थी झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांच्या मुख्य परीक्षेकरता अर्ज जे आहे आर्थिक सहाय्य देण्याकरता अर्ज मागवण्यात आलेले होते दोन मे दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते अशा बघा मित्रांनो पंधराशे नव्वद अर्जांची तपासणी केलेली आहे. पंधराशे नव्वद अर्ज आलेले होते, त्यामध्ये नऊशे चौवेचाळीस विद्यार्थी पात्र ठरले आहेत व सहाशे शेहेचाळीस विद्यार्थ्यांच्या अर्जात त्रुटी आढळलेली आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या अर्जात त्रुटी आढळली आहे त्या त्या विद्यार्थ्यांना आता पंचवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत जी लिंक दिलेली आहे त्यावर जाऊन त्यांना त्यांची त्रुटी कोणती आहे हे त्यांच्या यादीमध्ये दिलेलं आहे, त्याची त्रुटीची पूर्तता करण्यात यावी अशी त्यांनी सांगितलेलं आहे. पंचवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांना तारीख दिलेली आहे. बघा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांची योजनेकरता पात्र झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांची लिस्ट लागलेली आहे, ते पूर्ण रेग्युलर आहे बघा मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांच्या अर्जात त्रुटी आहे त्या विद्यार्थ्यांची यादी व त्रुटी दिलेली आहे त्यांना पंचवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांचा अर्ज हा अपडेटेड करायचा आहे. तर बघा मित्रांनो, आपण आलेला आहे महाज्योतीच्या वेबसाईटवर. त्यांनी दिलेलं आहे की हे जे आपण नोटीस बघितली त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळत जाईल. बाकी पात्र विद्यार्थ्यांची यादी पण तुम्ही येथे बघू शकता. बघा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य दिले जाणार आहे त्यांची लिस्ट तुम्ही बघू शकता, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यानंतर बघा मित्रांनो, जी ज्या विद्यार्थ्यांच्या अर्जात त्रुटी आहे अशा विद्यार्थ्यांची लिस्ट लागलेली आहे. रजिस्ट्रेशन I D, ॲग्रिकल कोणत्या कशाकरता अप्लिकेशन केलं त्यांनी नेम आणि काय त्रुटी आलेली आहे. जसं पहिल्या विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंट not clearly uploaded आहे, काही विद्यार्थ्यांचे नॉन क्रिमिनल not valid दिलेलं आहे, त्यांना त्यांच्या लिंक जी दिलेली आहे लिंक अपडेटवर जाऊन त्यांना अपडेट करायचं आहे.
तर बघा मित्रांनो, त्यांनी अपडेटेड दिलेला आहे. विद्यार्थ्यांना या अपडेटच्या लिंकवर जाऊन त्यांची जे पण मोबाईल नंबर करून सबमिट करून त्यांना त्यांची जी अपडेट करायला सांगितली आहे ते अपडेट करून ठेवायची आहे. त्यानंतर त्यांची सिलेक्शन लिस्ट लागेल. त्याची तारीख ही लास्ट पंचवीस मे दिलेली आहे त्यांनी. तर बघा मित्रांनो, या नोटीसची तसेच पात्र विद्यार्थ्यांची यादी, त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची यादी व तसेच अपडेट लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. सर्वांना ऑल the best. धन्यवाद.